नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी ही घरात बसलेली असते. सुप्रिया आणि आत्या आपल्याला आता ईश्वरीला हे जे काही मिठाई ऑनलाईन शॉप उघडायचं असतं त्यासाठी नेमकं आपल्याला काय काय करावं लागेल हे सर्व आता आत्या आणि ही सुप्रिया ईश्वरीला सांगत असतात. ईश्वरी बोलते की हे बघ आत्या आणि आई, हे जे काही घर आहे ते मला अगदी घरासारखंच राहायला पाहिजे. मी बाहेर जाईल, काम करेल आणि जगाशी भांडेलसुद्धा, परंतु सर्व काम करून मी जेव्हा थकून घरी येईल तेव्हा ह्याच घरामध्ये मी सुखाने झोपेल, असंही ईश्वरी आपल्या आईला सांगत असते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरीने आपल्या आईला मिठी मारलेली असते. ही नम्रता जी आहे ती या आपल्या बहिणीकडे बघत राहते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की घर आणि किचन ह्या गोष्टी जेवढ्या जवळ आहेत तेवढ्या जवळ ठेवायच्यात मला, असं पण ईश्वरी ही आत्याला सांगत असते. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा बोलते की मी जे काही स्वप्न बघेल तेच मी ह्या घरात पूर्ण करेल अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे मला कुणीच काही म्हणायचं नाही असं म्हणत आता पुन्हा ही ईश्वरी आपल्या आईला मिठी मारते. तर नम्रता बोलते की काय चाललं ईशू तुझं? तर आत्या तिथून जातात. तर आता सुप्रिया बोलते की हे बघ ईशू, आता तुझं हे सर्व काही प्लॅनिंग केलेलं आहे ते सर्व तुझ्या मनासारखंच होणार आहे, त्यामुळे आता तू टेन्शन घेऊ नको. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली आत्या आहे ती घरात जाते आणि एक बॅच नंबर 1 ईश्वरी डब्बा असा आणून देते. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी त्या डब्याकडे बघत राहते. सुप्रिया बोलते की हे बघ, हा डब्बा आहे आत्यांनी दिलेला तुझा. तर आत्या बोलतात की बॅच नंबर 1 ईश्वरी स्वीट्स हम इंदोर से हे असं त्या डब्यावरती लेबल लावलेलं असतं आणि तो डब्बा आता ईश्वरी हातात घेऊन बघत असते आणि तसतशी खूप खुश होत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये येतो. मामा तिथे येतात. मामा अर्णवला सांगू लागतात की हे बघ अर्णव, आपल्याला जावई बापूच्या बाबतीमध्ये खूप बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे आणि प्लीज तू अंजलीला काही सांगू नको, ती खूप हळवी आहे, एकदा तिच्या मनाला काय वाटतं याचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे असं मामाही अर्णवला सांगतात. तर आता अर्णव बोलतो की आपल्याला जे वाटतं ना ते एकदा मला तिच्या कानावर घालू दे असं पण इकडे अर्णव जो आहे तो इकडे ह्या आपल्या मामांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये डॉक्टर आणि नर्स ह्या अंजलीच्या रूममधून बाहेर येताना अर्णवला दिसतात. अर्णव डॉक्टरांना विचारतो की आमची ताई ठीक आहे ना? त्यावर डॉक्टर बोलतात की अहो तुम्ही अगदी वेळेवर आलात, तुम्ही आतमध्ये जा, तुमची ताई तुम्हाला सर्व काही सांगेल असं म्हणत आता डॉक्टर तिथून जाऊ लागतात. तर मामा आता ह्या पुन्हा डॉक्टरांशी पण बोलत असतात. दुसरीकडे अंजली ही राकेशच्या मिठीमध्ये पडलेली असते. अंजली आता ह्या राकेशला बोलते की आता तुमची जी काही जबाबदारी आहे ती वाढलेली आहे, असं घरी अवेळी येणं अवेळी जाणं हे आता बंद करा.
मी तुम्हाला माझ्यापासून लांब जाऊन देणार नाही आहे, मला नाही सहन होत, असं पण अंजली ही राकेशला बोलत असते. त्यावर आता राकेश बोलतो की नाही जाणार मी तुला सोडून अंजली. त्यावेळेस आता इकडे अंजली आणि राकेश जे आहे ते दोघे एकमेकांच्या मिठीत असतात. ही अर्णव बघतो. अर्णव त्या रूममध्ये गेलेला असतो. दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता या दोघी जागा बघण्यासाठी बाहेर गेलेल्या असतात. त्या घरी येतात. आत्या बोलतात की बघितली की जागा? तर ईश्वरी बोलते की आत्या आम्ही जागा बघून आलो, परंतु एवढे काही जागांचे भाव आहेत तुला काय सांगू आत्या, असं ईश्वरी ही या आपल्या आत्याला सांगते. त्यानंतर ईशू बोलते की इंदोरमध्ये इतका मोठा बंगला आहे, इथे एक खोली मिळणं कठीण आहे. त्यावरच आता नम्रतासुद्धा बोलते की खूप जागा बघितली, जी जागा मला आवडली नाही ती बजेटमध्ये मिळते, असं ईश्वरी ही आत्यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे हे आत्या जी आहे ती बोलते की जाऊ दे, एकदा आपण राकेशच्या कानावरती घालूयात, असं म्हणत आता ही नम्रता समोर आणि ईश्वरी समोर आत्या लगेच आता या आपल्या राकेशला कॉल करते. इकडे ही अंजली तर इकडे राकेशच्या मिठीमध्ये असते आणि जवळ आता समोर अर्णव पण उभा असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णवला हा राकेश बघतो आणि बोलतो की अरे अर्णव, तू दरवाजात का उभा राहिलास, इकडे ये ना. तेवढ्यामध्ये राकेशजी तो फोन कट करतात. तर इकडे आत्या बोलतात की त्यांनी तर कॉल कट केला. तर ईश्वरी बोलते की जाऊ दे आत्या, अगं ते कामात असतील, कशाला त्यांना त्रास. तर इकडे आत्या बोलतात की तुम्ही फ्रेश व्हा, मी बघते पुढच्या कामाचं. त्यानंतर इकडे आत्या आता साईडला येतात. अर्णव जो आहे तो इकडे या आत्यांना बोलतो की अगं ताई तू ठीक आहे ना, डॉक्टर आत्ता इथून गेलेत. आता ही अंजली लगेच या आपल्या राकेशकडे बघते. राकेश लगेच बोलतो की तिला चक्कर आली अर्णव अचानक, त्यामुळे चेकअपसाठी डॉक्टरांना बोलावलं. आजी पण त्र्यंबकेश्वरला गेल्यात. मामींना विचारावं म्हटलं की मामी पण इथे नाही. शेवटी मग डॉक्टरांनाच मी घरी बोलावलं आणि विचारलं, असं पण इकडे राकेश जो आहे तो या अर्णवला सांगू लागतो. नंतर आता राकेश लगेच या अंजलीला बोलतो की आता डॉक्टर काय बोलले ते तूच सांग तुझ्या भावाला. तेवढ्यामध्ये अंजली आता आपल्या भावाकडे बघते आणि इकडे अर्णव बोलतो की काय बोलले ताई डॉक्टर सांग ना. तर इकडे अंजली बोलते की अरे बाळा तू मामा होणार आहेस. आता जेव्हा आता ही अंजली आपल्या भावाला जेव्हा असं सांगते तेव्हा हा अर्णव पण तेवढाच खुश होतो. अर्णव बोलतो की काय बोलतेस ताई तू, काय मी मामा बनणार? तर इकडे अंजली हो असं बोलते. तेवढ्यात आता मामा तिथे येतात. मामा लगेच बोलतात की काय इतके का खुश सर्व, प्रमोशन होणार की काय सर्वांचं? तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव आता हळूच हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव ह्या मामांना हळूच खुणावून सांगतो की इथे काही बोलू नका.
तेवढ्यामध्ये अंजली आणि राकेश हे दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. आता हा राकेश जो आहे ना नाटका, तो अंजलीला बोलतो की तुझं कुठल्या शब्दात आभार मानू तेच कळत नाही ग मला. तर मामा बोलतात की अहो जावई बापू, तुम्ही काय बोलता? तर राकेश बोलतो की हो, मी बरोबर बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आपल्या भावाला बोलते की अरे तू का अपसेट झालास, तुला आनंद नाही झाला का, तुझ्या चेहऱ्यावर आनंद नाही दिसत आहे, असंही अंजली आपल्या भावाला बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव थोडासा विचार करत असतो आणि राकेशसुद्धा आता अर्णवकडे बघत राहतो. राकेशला कळून चुकतं की याच्या मनात अजूनही काहीतरी आहेच. त्यावर आता अर्णव विचार करतो आणि आता काहीच बोलायला तयार नसतो. मामा पण खाली बघत असतात. तर अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की मला थोडंसं टेन्शन आहे, बाकी काही नाही. अगं ताई, तुला सांगावं की नाही असं वाटतं गं माझ्या मनाला, असं अर्णव आता आपल्या बहिणीला बोलतो आणि लगेच बोलतो की मामा थांबतो, आता इम्पॉर्टंट आहे हे मला सांगू देस ताईला, असं म्हणत अर्णव आता मामाला थोडंसं गप्प करतो आणि ह्या राकेशचं जे काही सत्य आहे ते सत्य आता अर्णव आपल्या ताईला सांगणार असतो. अर्णव ह्या ताईला बोलतो की मला थोडीशी काळजी वाटते गं ताई तुझी. ही अंजली बोलते की अरे बाळा, कसली काळजी वाटते तुला अर्णव? तर अर्णव बोलतो की अगं जी आई मला सांग, स्वतःला अजूनही खूप लहान मुलासारखं समजतेस, ती स्वतःच्या मुलाला कशी शिस्त लावणार? असं जेव्हा हा अर्णव या अंजलीला बोलत असतो तेव्हा अंजली एक उशी आपल्या हातात घेते आणि ती जोरामध्ये अर्णवला मारते. त्यावेळेस इकडे अर्णव आता बहिणीचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की I am very happy. आणि राकेशकडेही पण अर्णव बघतो. तेवढ्यामध्ये मामा पण या दोघांकडे बघतात. त्यानंतर अर्णव बोलतो की हे बघ ताई, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे, त्यामुळे तू कसलीच काळजी करायची नाही, कसलं टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर अर्णव आपल्या ताईला मिठीत घेतो. अंजलीसुद्धा आपल्या भावाला मिठी मारत असते. तर आता हे सर्व राकेश बघत असतो. ते आता इकडे मामा जे असतात ते बोलतात की मी ही आईला गुड न्यूज देऊन येतो. आता हा अर्णव आणि राकेश एकमेकांकडे बघतात. राकेशची जी काही थोडीशी चोरटी नजर असते ती अर्णवच्या लक्षात येत असते. तर आता इकडे अर्णव हा विचार करत असतो आणि राकेश पण विचार करत असतो. त्यानंतर अर्णव पुन्हा राकेशकडे बघतो, बोलतो की नेमकं जिजूंचा कुठला चेहरा खरा असेल, मला तर काही समजत नाही, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आता आपण काय म्हणावं आणि काय नाही, सत्य तर शोधावंच लागणार आहे, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर अर्णव खूप खुश होतो आणि ह्या आपल्या आपल्या ह्या अंजलीकडे बघत असतो. दुसरीकडे नम्रता आणि ही जी काही आपली ईश्वरी असतात ह्या दोघी खूपच नाराज झालेल्या असतात. आत्या तिथे येतात. आत्या बोलतात की अजूनही तोंड पाडूनच का बसलात तुम्ही? तेवढ्यामध्ये इकडे आता ही आत्या बोलते की अगं तुझ्या क्लाउड किचनची तयारी नाही करायची का? तर इकडे आत्या बोलते की अगं मी इतका काही बढिया प्लॅन केला होता परंतु काहीच उपयोग झाला नाही, असं पण ही ईश्वरी आपल्या आत्याला सांगत असते. तेवढ्यामध्ये आत्याच्या मोबाईलवरती राकेशचा कॉल येतो. आत्या खूप खुश होऊन तो कॉल उचलते आणि बोलते की बोला ना. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की सो सॉरी, मी तुमचा फोन कट केला बरं का. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की जाऊ द्या, काहीतरी काम सुरू असेल. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आत्या आहे ती बोलते की तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम होतं हो. अहो मला एक सांगा, तुम्हाला लवकरात लवकर इकडे यायला कधी जमेल? तर आता इकडे राकेश बोलतो की नेमकं काय झालं? तर आता इकडे आत्या बोलते की तुम्ही एक काम करा, ईश्वरीशीच बोला. तर आता इकडे हा फोन जो आहे तो ही आत्या ईश्वरीच्या हातात देते. तर इकडे ईश्वरी बोलते की अहो मला एक म्हणायचं, आम्हाला आता शॉप टाकायचं आहे, त्यासाठी जागा हवी होती, क्लाउड किचन सुरू करायचं आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता या आपल्या राकेशला बोलत असते. मी तुम्हाला फोन करणार होते, तुमच्या खूप बऱ्याच ओळखी आहे म्हणून. त्यावेळेस इकडे आता राकेश लगेच बोलतो की अहो बरं झालं फोन केला, बघेल मी जागा तुम्हाला. त्यानंतर आता इकडे फोन ठेवल्यानंतर आता ही अंजली तिथे येते. अंजली आता ह्या आपल्या या राकेशशी बोलत असते. आता राकेश खूप गोड बोलत असतो या अंजलीशी. अगं तू काळजीच करू नको, हा राकेश जो आहे ना तुझ्या पाठीमागे नक्कीच आहे, असं पण इकडे हा राकेश आता ह्या अंजलीला बोलतो. अंजली पुन्हा राकेशला मिठी मारते. त्यानंतर इकडे आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी आता तुला बघ मी कशी भाजी बनवत होतो, असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आजी खूप खूप असतात, त्या आता इकडे त्र्यंबकेश्वरवरून येतात आणि घरातील सर्वांना प्रसाद देत असतात. तेवढ्यात आता अंजली तिथे येते. राकेश अंजलीला घेऊन तिथे येतो. आजी लगेच अंजलीला बोलतात की अगं बाई छान बरं का, आणि मला खूप छान बातमी मिळाली बरं का, असं ही आजी जी आहे ती आपल्या या राकेशला आणि या अंजलीला बोलत असते आणि अंजली आपल्या मिठीत घेते आणि तिला एक त्र्यंबकेश्वरच्या देवाचा पेढा देते. इकडे ह्या राकेशला सुद्धा आजी पेढा देते. आजी आता या अंजलीला समोरच्या सोफ्यावरती बसण्यासाठी सांगतात आणि लगेच बोलतात की घरी आले आणि खूप गोड बातमी कळली मला तुझी अंजली. एवढ्यामध्ये आता मामी बोलतात की अंजली काळजी घ्यायची बरं का आता, आणि जावई बापू तुम्ही तरी आता अंजलीला वेळ द्या, असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या या राकेशला बोलतात. तर राकेश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेमच नाही. तर मामा आता खूप रागाने या राकेशकडे बघत राहतात. नंतर आता इकडे आकाश आता घरामध्ये लगेच बाळाची खेळणी घेऊन येतो. तर आता ती खेळणी जी आहे ती आता सर्वांना खूप आवडते. परंतु अर्णव बोलतो की अरे अजून खूप दिवस बाकी आहेत, एवढ्या लवकर कशाला ती खेळणी आणली? तेवढ्यामध्ये आता आकाश बोलतो की अरे मला ही खेळणी खूप आवडली म्हणून आणली, उद्या जर नाही मिळाली तर काय करायचं, असं पण आकाश आता सर्वांना सांगत असतो. तर मामी आता या आकाशकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की मग आता आकाश मामा होणार आहे, त्याचा आनंद नको का सेलिब्रेट करायला, असं पण आजी या सर्वांसमोर आकाशला बोलतात. आत्या या ईश्वरीला बोलतात की तू आता हट्टीपणा करू नको, राकेशकडून 2 दिवस मागावून घे, त्यांच्याबरोबर जा आणि सर्व कामे करून टाक, असं पण ही आत्या आता ईश्वरीला बोलतात. तर नम्रता लगेच बोलतात की त्यांच्याबरोबर प्रत्येक काम करवायची काहीच गरज नाही आहे, असं पण ईश्वरी आत्याला बोलते. असं बघायला मिळतं की आता अर्णव ह्या आपल्या राकेशला बोलतो की तुम्ही माझ्या बर्थडेच्या दिवशी जो मला व्हिडिओ पाठवला होता तो व्हिडिओ एका वृद्धाश्रमातील नसून एका चहाच्या टपरीवरील आजी बाबा आहेत ना ते, हे बरोबर ना? असं जेव्हा अर्णव ह्या राकेशला विचारत असतो तेव्हा राकेशची बोलती तिथे बंद झालेली असते आणि त्याचा तो वेगळा चेहरा आता या अर्णवसमोर आलेला असतो. दुसरीकडे आता ही सुप्रिया जी आहे ती या घरात बसलेल्या राकेशला बोलते की तुम्ही आमच्यासाठी खूप काही करता, या पाठीमागे तुमचा काही स्वार्थ आहे का? तेव्हा आता हा राकेश बोलतो की हो, माझा स्वार्थ आहे आणि तुम्हाला मला मोबदला द्यावाच लागणार आहे. तर सुप्रिया बोलते की कसला मोबदला द्यायचा तुम्हाला? तर राकेश बोलतो की मला तुमची मुलगी ईश्वरी द्या. आता ईश्वरी पण समोर बसलेली असते. राकेशचा हा तोंडातून निर्णय ऐकताच इकडे आत्या, ईश्वरी आणि ही सुप्रिया यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.